मराठी चित्रपटसृष्टीत गेल्या वर्षी विशेष ठसा उमटवणाऱ्या दशावतार या चित्रपटाने आता जागतिक पातळीवरही सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. कोकणातील लोकपरंपरा, सांस्कृतिक वारसा आणि समकालीन आशय यांची सांगड घालणारा हा चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलाय. बॉक्स ऑफिसवरही या चित्रपटानं धुमाकूळ घातला होता. आता या चित्रपटाची ऑस्कर अर्थात अकॅडमी पुरस्काराच्या प्रक्रियेत निवड झाल्याची बातमी मराठी सिनेसृष्टीसाठी अभिमानाची ठरते. दशावतारची ऑस्करच्या मुख्य गटातील यादीत निवड झाल्याची माहिती दिग्दर्शक subodh khanolkar यांनी समाज माध्यमातून दिली आहे. हा चित्रपट academy screening room दाखवला जाणार आहे. हजारो चित्रपटांमधून निवड झालेल्या सुमारे एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये दशावतारची निवड झाली आहे. हा चित्रपट एकमेव मराठी चित्रपट आहे ज्याची एकशे पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये निवड झाली आहे. विशेष म्हणजे academy screening room प्रदर्शित होणारा हा पहिलाच मराठी चित्रपट आहे. या यशाबद्दल भावना व्यक्त करताना दिग्दर्शक subodh khanolkar म्हणाले, जिंकणं हरणं दुय्यम असलं तरी जागतिक स्तरावर मराठी चित्रपटाची दखल घेतली जाणं हे सर्वात मोठं समाधान आहे. या निवडीमुळे marathi cinema आंतरराष्ट्रीय पातळीवर सक्षमपणे उभा राहू शकतो याची पुन्हा एकदा प्रचिती येते. दशावतारमध्ये दिलीप प्रभावळकर, भरत जाधव, सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी इंदलकर, महेश मांजरेकर आणि अभिनय बेर्डे यांच्यासारख्या कलाकारांच्या भूमिका आहेत.